केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. माजी आमदार प्रदीप नाईकाचा पराभव कार्यकर्त्याच्या जिव्हारी, सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रोलिंग. किनवट माहूर विधानसभा क्षेत्राच्या निवडणुकीत आमदार भीमराव केराम व माजी आमदार प्रदीप नाईक यांच्यामध्ये पारंपरिक थेट लढत झाली. यात भाजपाचे उमेदवार आमदार भीमराव केराम 92,856 मते घेऊन विजयी झाले, तर पराभूत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार प्रदीप नाईक यांनी 87,220 दुसऱ्या क्रमांकाची मते घेतली. 5,636 मतांनी नाईकांचा पराभव झाला. विधानसभा निवडणुकीची धामधूम संपली आणि अनपेक्षित निकाल समोर आले. जय पराजयाचे सोशल मीडियावर विचारमंथन आणि आरोप प्रत्यारोप सुरू झाले. हा पराभव राष्ट्रवादीच्या जिव्हारी लागला असून याचे पडसाद सोशल मीडियावर प्रखरतेने उमटलेले दिसून येत आहे. प्रदीप नाईक निवडून येणारच अशी खात्री असताना पराभवाचा फटका कार्यकर्त्यांना असह्य झाला. त्यातच प्रदीप नाईकांच्या नवरत्न दरबारात असलेल्या सेनापतीच्या कामगिरीवर चहूकडून टीकास्त्र होत आहे. माहूरपासून तर इस्लापूरपर्यंतच्या या नवरत्न दरबारातील सेनापतींनी आपली परिस्थिती चांगली आहे असा फुगा फुलवून ठेवला होता. तो निकालाअंती फुटला. आपापल्या परिसरात नव्हे तर स्वतःच्या गावात सुद्धा मते मिळवण्यात ते कमी पडले. त्यामुळे कार्यकर्त्यांचा रोष प्रचंड प्रमाणात वाढला असून सेनापतीच्या गावातील मतदारांची आकडेवारी दाखवत ट्रोल करण्यात येत आहे. विशेषतः खुद्द कपिल नाईक यांनी सुद्धा सोशल मीडियावर मतदान केलेल्या मतदारांचे आभार मानत पक्षातील प्रदीप नाईकांच्या बगलबच्चांना आपल्या कुटुंबातून व पक्षातून बाहेर होण्याची विनंती केल्याने दोन्ही तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. प्रदीप नाईक यांची प्रत्यक्षात मतदारामध्ये प्रचंड लोकप्रियता आहे, हे कोणी नाकारून चालणार नाही.
लोकांना त्यांच्याप्रती सहानुभूती आहे. निवडणुकीच्या काळात प्रत्येक गावात चांगला प्रतिसाद होता, पण अनेक ठिकाणी थोडीफार नाराजीसुद्धा होती. त्या नाराजीच्या ठिकाणी जर हे नवरत्न गेले असते तर नाराजी निश्चितच दूर झाली असती. पण प्रत्येक ठिकाणच्या सेनापतींनी काळजी करू नका, मी पाहून घेतो असा आव आणला. आपली परिस्थिती चांगली आहे असे भासवून त्यांना हवेतच ठेवले आणि नायकांना नाराज लोकांपर्यंत पोहोचू दिले नाही. त्यामुळे दगाफटका झाला असे सामान्य नागरिकांचे म्हणणे आहे. प्रदीप नायकांनी या नवरत्नांना अनेक पदे दिली, मानसन्मान मिळवून दिला, पण निवडणुकीच्या काळात त्यांच्याच गावात मते मिळवून देण्यात हे सेनापती अपयशी ठरले. तुतारीचे साधर्म्य असलेल्या पिपाणी या चिन्हावर पडलेली मते लक्षात घेता तुतारी चिन्ह घराघरात पोहोचविण्यात, मतदारांना पिपाणीपासून दूर ठेवण्यात कमी पडल्याचे जाणवते. या निवडणुकीत मते ओढण्यात कमी पडलेल्या बगलबच्चांना आगामी निवडणुकीत जिल्हा परिषद व पंचायत समिती स्तरावरील तसेच राज्य स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत परिणाम भोगावे लागतील असा अंदाज वर्तविला जात आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मित्र पक्ष असलेल्या शिवसेना, उबाठा आणि काँग्रेस नेत्यांच्या कामगिरीवर सुद्धा या निमित्ताने प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. काँग्रेसचे धुरंधर नेते आणि उबाठाचे नेते, त्यामध्ये अनेक नेते मते खेचून आणणारे सहकारी सोबत असताना अपयश पचवणे या कठीण काळात अवघड झाले आहे. या निवडणुकीत जो उमेदवार प्रदीप नाईक व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी दिवस रात्र अतोनात परिश्रम घेतल्याचे दिसून आले. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.